मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात मोका लागलेला खंडणीखोर मंत्री धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्तीय वाल्मिक कराडच्या संपत्तीचा थांगपत्ता अजूनही लागलेला नसून बीड पुण्यापासून ते थेट सोलापूर जिल्ह्यातील बार्शीपर्यंत त्याची संपत्ती असल्याचं दिसून येते. पुण्यामध्ये वाल्मिक कराडची 100 कोटींवर संपत्ती असल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केल्यानंतर पुण्यामध्ये 2 ऑफिस स्पेसेस आणि 3 फ्लॅट असल्याचं समोर आले. त्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बार्शीमध्ये तब्बल 35 एकर जमीन वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर असल्याचं समोर आले. अंदाजे मूल्य 1.5 कोटी रुपयांच्या घरात आहे. मिळालेल्या माहितीनुसार बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात ज्योती मंगल जाधवच्या नावे 4 जमिनीचा सातबारा आहे. अशा प्रकारचं ट्विट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा केलेलं आहे. ज्योतीच्या नावावर शेंद्री गावात शेतजमीन असून त्या सर्व ज्योती जाधवच्या नावाने त्यांनी खरेदी केले आहेत. या खरेदी केलेल्या जमिनीचं क्षेत्रफळ जवळपास 35 एकरांच्या घरात असून एकूण 4 असून याचं मूल्य 1.5 कोटी रुपयांच्या आसपास आहे. ही जमीन एप्रिल 2024 ते जुलै 2024 या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये खरेदी करण्यात आले. यापूर्वी पुण्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराडची मोठी संपत्ती असल्याचं समोर आले. 2 ऑफिस स्पेसेस आणि 3 फ्लॅट ज्योतीच्या नावावर आहेत. त्यामुळे पुण्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कोट्यावधींची जमीन असल्याचं समोर आलं आहे.